चलो, very good evening all everyone. माझा आवाज सगळ्यांना क्लिअर आहे? चलो, सर्वांचं मी विपुल वाघमोडे स्वागत करतोय Dnyanadeep अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. ओके, ज्याप्रमाणे तुम्हाला टायटलमध्ये पाहायला मिळालं असेल की आज आपण ताम्रपाषाण संस्कृती आणि त्याच्या आसपासच्या काही संस्कृती ज्या आहेत त्यांचा आपण अभ्यास आज करणार आहोत. ओके, आपण पाषाण कालखंडाचा कालच्या सेशनमध्ये अभ्यास केला होता. आपली ही जी सिरीज आहे ही सिरीज आता सुरू झालेली आहे. काल आपण <clears throat> पुरापाषाण कालखंड आणि मध्यपाषाण कालखंडाचा अभ्यास केलेला आहे. म्हणजे कालच्या सत्रामध्ये आपण हेही पाहिलं की प्रागैतिहासिक कालखंड म्हणजे नेमकं काय, आद्य ऐतिहासिक कालखंड म्हणजे नेमकं काय आणि ऐतिहासिक कालखंड म्हणजे काय. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर आपण पुरापाषाण, मध्यपाषाण या कालखंडाचा काल अभ्यास केला. आज आपण पाहणार आहोत की नवपाषाण कालखंड आणि त्याच सोबतचा किंवा त्याच्या मागे पुढे असलेला ताम्रपाषाण कालखंड नेमका काय आहे आणि या कालखंडामध्ये मानवाचा जो विकास झालेला आहे किंवा मानवी जीवनाचं जे काही विकसित झालेलं आहे या सगळ्या गोष्टीला मानव विकासाची क्रांती म्हणता येईल का, या गोष्टीचा शोध आज आपल्याला घ्यायचा आहे किंवा याचा अभ्यास आपल्याला आज करायचा आहे. ठीक आहे, चला तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना सगळ्यांसाठी. मित्रांनो, हिस्ट्री ऑप्शनलची तयारी करत आहात किंवा तयारी करण्याचा विचार असेल तर ही तयारी तुम्ही माझ्यासोबत करू शकता. हिस्ट्री ऑप्शनलची ही जी बॅच आहे ही बॅच आपली चेन फॉर्मॅटमध्ये असते. या बॅचमध्ये एक एक सेशन नंतर तुम्ही एंटर करू शकता. म्हणजे आता मॉडर्नचा सेशन संपलेला आहे आणि वर्ल्ड हिस्ट्रीचा सेशन आता स्टार्ट केला जातोय, तर अशा वेळेस तुम्ही या बॅचमध्ये एंटर करायला काही हरकत नाही आहे. ओके, सो ही एक चांगली वेळ आहे ज्यावेळेस तुम्ही खरं तर ऑप्शनलची तयारी करू शकता आणि History Optional घेण्यासाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शनल असेल. अधिक माहितीसाठी तुम्ही मला या दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा 9604572804 या नंबरला सुद्धा तुम्ही मला कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. ओके, चलो बघा, <clears throat> सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की नवपाषाण कालखंड. बघा, पाषाण कालखंडाचा अभ्यास करत असताना आपण दोन महत्त्वाच्या गोष्टी विचारात घेतल्या होत्या. ओके, बघा आता पाषाण कालखंड, या पाषाण कालखंडाचा अभ्यास करत असताना आपण पाहिलं होतं की सगळ्यात प्रथम एक महत्त्वाची गोष्ट ही होती की आपण पुरापाषाण कालखंड पण पाहिला, मध्यपाषाण कालखंड पण पाहिलेला आहे आणि आता आपण नवपाषाण कालखंडाला आपण सुरुवात करतोय.
हा एक घटनाक्रम आहे. या कालखंडामध्ये माणसाने किंवा माणसाच्या जगण्याचे फीचर्स कशा पद्धतीने बदलत गेले हे आपण अभ्यासतोय. ओके, बघा नवपाषाण कालखंडामध्ये म्हणजे मग मला असं वाटतं की मी कालच्या सेशनमध्ये एक शेवटी एक वाक्य बोललो होतो, ते तुम्हाला आठवत असेल बघा, की मध्यपाषाण कालखंडाच्या शेवटी शेवटी माणूस समूहात राहू लागला आणि तो समूहात राहत असताना त्याला समूह भावना ज्या आहेत त्या निर्माण झाल्या. आता समूह भावना निर्माण होणं म्हणजे नेमकं काय बरं, तर त्याला समूहामध्ये आपले परके या सगळ्या गोष्टींचं जरासं नॉलेज आहे, थोड्याशा त्या इमोशन्स त्याच्यामध्ये क्रिएट झाल्या होत्या. अशा अवस्थेत हा माणूस जो आहे तो जगत होता. नवपाषाण कालखंड जर बघितला तसं नवपाषाण कालखंड हा इसवी सन पूर्व 5500 ते 3500 पर्यंतही सांगितला जातो, म्हणजे अगदी इंडस सिव्हिलायझेशन पर्यंत सांगितला जातो. म्हणजे इसवी सन पूर्व 5500 ते अगदी 3500 पर्यंत हा कालखंड सांगतात. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सिंधू संस्कृतीची सुरुवात इसवी सन पूर्व 3500 पासून ते इसवी सन पूर्व 1800 पर्यंत आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की अश्मयुगातील माणूस त्याच्या शेवटच्या युगामध्ये असताना हा जो त्याचा प्रदीर्घ मोठा कालखंड आहे, या कालखंडामध्ये तो एका, आपण त्याला म्हणूया ना की एक नागरी जीवनाकडे वळण्याचा प्रयत्न करणार आहे. तो प्रयत्न कसा होता किंवा ते कशा पद्धतीनं तो नागरी जीवनाकडे आला, कशा पद्धतीनं तो एका ग्रामीण वसाहतीपर्यंत येऊन थांबला, हे आपण पाहणार आहेत. ओके, बघा यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या पद्धतीने आपण फीचर्स पाहत असतो, या फीचर्सनुसार जर आपण विचार जर केला तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं फीचर हेच आहे की नवपाषाण कालखंड जो आहे, या नवपाषाण कालखंडामध्ये माणसाने जो विकास केला, आपण ह्या 3 ते 4 गोष्टींवरून असं म्हणू शकतो की हो, नवपाषाण कालखंडामध्ये माणसाकडे स्पेशली काही या गोष्टी होत्या. मी तुम्हाला सांगितलं की मध्यपाषाण कालखंडाच्या शेवटी शेवटी माणूस एका सपाट जमिनीवरती येऊन थांबला, म्हणजे जंगलातून बाहेर अशा मोकळ्या जमिनीवरती तो आलेला आहे. तिथं त्यानं घरं बनवायला सुरुवात केली. सुरुवातीच्या कालखंडात त्याची घरं कशी होती तर काही 2-3 दगडं, उंच उंच दगडं अशी ठेवली जायची, त्याच्यावरती काही पालापाचोळा टाकला जायचा आणि ज्या घरात यामध्ये एक खड्डा केला जायचा जेणेकरून प्राण्यांपासून रक्षण होईल. काट्या कुपाट्यांचं कुंपण जे आहे ते सुद्धा त्यासोबत त्याला तो टाकायचा. आता खऱ्या अर्थानं नवपाषाण कालखंडामध्ये यानं राहण्याची पद्धतही थोडीशी बदललेली आहे. का? कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्याच्याकडे कृषी विकास झालेला आहे. आता जी बेसिक स्तरावरची शेती तो करत होता ती इतकी काही नाहीये. एक लक्षात घ्या, या कालखंडामध्ये मी एक तुम्हाला इमेज दाखवतो म्हणजे तुम्हाला ते खूप क्लिअर होईल अजून. ओके, येस, बघा इथे तुम्ही ही इमेज बघू शकता मित्रांनो. या इमेजमध्ये तुम्ही पाहताय की हे एक प्रकारचा कबिला त्यांचा तयार झालेला आहे. जंगलाच्या बाहेर नदीच्या काठी सपाट ठिकाणी ते आले असावेत. त्यांची घरं बघा, त्यांची घरांची रचना बघा आणि या ठिकाणी बघा त्यांनी जे पाळीव प्राणी ठेवलेले आहेत त्या पाळीव प्राण्यांच्या भोवती काटेकोपाट्यांचं कुंपण, जेणेकरून त्याचं रक्षण केलं जावं. आलं लक्षात? शिकार असेल किंवा जो काही आपण त्याला म्हणूया की शेतीचा प्रयत्न असेल, हा शेतीचा प्रयत्नही त्यानं बाजूलाच केलेला होता. एक बेसिक स्वरूपाची शेती तो माणूस करू लागला होता. तो आता निसर्गातील वस्तूंचा वापर करून छान पद्धतीनं काही कौलारू घरांची निर्मिती करत असायचा. यावरूनच हे लक्षात येते बघा, इथे हे पण तुम्ही पाहू शकताय की या कालखंडामध्ये इथं त्याला आगीचाही शोध लागलेला होता. म्हणजे असे काही फीचर्स आहेत की तो खऱ्या अर्थाने एक चांगलं आयुष्य जगण्याकडे आलेला आहे. ओके, बघा आता लक्षात घ्या मित्रांनो, नवपाषाण कालखंडामध्ये मानवाला कृषीचा शोध लागलेला आहे, सगळ्यात पहिला मुद्दा. दुसरा महत्वाचा मुद्दा, त्याला आगीचा उपयोग करता येऊ लागला. तसा आगीचा शोध तर मध्यपाषाण कालखंडातच लागलेला होता, हे पण मी मागच्या सेशनला सांगितलंय. त्याला आगीचा शोध लागलेला आहे, पण आगीचा वापर कसा करावा आता खऱ्या अर्थानं तो या कालखंडामध्ये वापर करतोय. त्याला हे कळायला लागलेलं आहे की आग कशा पद्धतीने वापरता येऊ शकते, अन्न आगीवरती शिजवता येऊ शकतं किंवा अर्ध कच्चं शिजवलेलं अन्न तो खात असेल कदाचित. आगीवरती काही भांडं ठेवलं म्हणजे ते मातीचं चिखलाचं जे भांडं आहे ते ठेवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काहीतरी गरम होऊ शकतं हे त्याला कळालं असावं. हळूहळू त्याला हेही कळालं की वारंवार भांडं ठेवलं तर ते भांडं कठीण आणि कडक बनतं, म्हणून त्यानं जे भांडे बनवले पुढे जाऊन ते भांडे त्याने पक्के बनवले. पक्के म्हणण्याचा अर्थ काय, चिखलापासून भांडं बनवायचं, सुकवायचं आणि त्याच्यानंतर किंवा ते आगीमध्ये ते भाजायचं, जेणेकरून ते जास्तीत जास्त काळ टिकतं आणि कठीण बनतं. अशा सगळ्या क्लुप्त्या तो कदाचित लावत असावा. असा हा मानव या कालखंडामध्ये जगत असायचा. याच दरम्यानच्या कालखंडामध्ये काही घरंगनाळ्या वस्तूंपासून त्याला हे लक्षात आलं असावं की आपण चाक बनवू शकतो आणि त्यानं चाकाचाही शोध लागला. साहजिक होतं, चाकाचा शोध लागला की मानवाची गतीच वाढली, त्याच्या जगण्याची गती पण वाढली होती, हे लक्षात घ्या. त्याने खूप जास्त प्रगती करायला सुरुवात केली होती. मित्रांनो, पक्क्या मातीचे भांडे, कृषीचा विकास, आगीचा उपयोग, चाकाचा शोध, अशा सगळ्याच अवस्थेतून मानव जो आहे तो आता थोडासा त्याचं आयुष्य सुखकर करू लागला होता आणि हाच आहे नवपाषाण कालखंड. नवपाषाण कालखंड म्हणजे पाषाण कालखंडाचा जवळपास एंड होत आलेला आहे. सिंधू संस्कृतीच्या कालखंडात येईपर्यंत म्हणजे इसवी सन पूर्व 3500च्या कालखंडापर्यंत येईपर्यंत या मानवानं बऱ्यापैकी प्रगती केलेली आहे. एक ग्रामीण जीवन हा माणूस जगत असावा असं आपण हमखास म्हणू शकतो. मित्रांनो, हे लक्षात घ्या की नवपाषाण कालखंडामध्ये त्यानं ज्या पद्धतीनं आयुष्य जगलं असेल या दरम्यानच्या कालखंडामध्ये तुम्ही बघू शकता की काही प्राण्यांना पाळीव करणं, ओके, किंवा पाळीव प्राणी आणि त्यांचा उपयोग त्याला कळालेला असावा. त्याची घराची रचना जी आहे ती पूर्णपणे बदललेली आहे. निसर्गातील विविध वस्तूंचा उपयोग करून त्यानं घर बनवायला सुरुवात केली असेल. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे धान्य साठवणे आणि या ठिकाणी शिजवणे, अन्न शिजवणे, ओके, धान्य साठवणे या गोष्टी तो करू लागला असावा असा इतिहासकारांचा अंदाज आहे, हे लक्षात ठेवा. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे का? ओके. बेसिक स्वरूपाची घराच्याच बाजूला शेती तो करत असावा. एक छोट्याशा ग्रामीण स्वरूपाचं वर्णन आपण थोडंसं म्हणू शकतो की एक छोटं ग्राम तो वसाहती जो आहे तर अशा पद्धतीनं वसवत असावा असं आपण म्हणू शकतो. खऱ्या अर्थाने नवपाषाण कालखंडामध्ये मानवाने इतक्या पद्धतीने विकास केला होता. विचार करा, हा मानव पुरापाषाण कालखंडामध्ये फक्त आणि फक्त त्याला दगडाचा वापर करता येत होता, तोही बेसिक. नंतर त्यानं दगडावर दगड आदळले आणि त्याच्यानंतर त्याने धारदार दगडांची निर्मिती केली. नंतर नंतरच्या कालखंडात टोकदार दगडांची निर्मिती केली. त्याला त्या लाकडांवरती किंवा मजबूत हाडावरती त्याला बांधून त्याची एक हातकुऱ्हाड त्यांनी तयार केली. पुढील कालखंडामध्ये हळूहळू माणसाला आसपासच्या निसर्गातील गोष्टींचा आपल्या जीवनाला सुखकर करण्यासाठी कशा पद्धतीने आपण वापर करू शकतो ह्या क्लुप्त्या त्याला सुचायला लागल्या आणि हळूहळू माणसाचं जीवन सोपं बनलं. आपण म्हणतो ना की जी जुगाडू प्रवृत्ती आहे ती तशीच माणसाची आहे, ती पहिल्यापासून आहे आणि आज तागायतपर्यंत तशीच आहे. जोपर्यंत ही प्रवृत्ती आहे किंवा हा स्वभाव जो आहे जुगाडू, तोपर्यंत समजून घ्या मानवी जीवन प्रगतीपथावर आहे. आता एक पुढचा एक महत्वाचा मुद्दा, याच दरम्यानच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस माणसाचं जीवन अशा पद्धतीनं थोडं सिस्टमॅटिकली होऊ लागलं होतं, या दरम्यानच्या कालखंडात काही ठिकाणी माणसाला तांब्याचा वापर करता येऊ लागला होता. म्हणजे मी म्हणेल की नवपाषाण कालखंडाच्या शेवटी शेवटी, लक्षात घ्या, नवपाषाण कालखंडाच्या शेवटी शेवटी याला तांब्याचाही वापर करता आलेला आहे. ओके, म्हणजे हा कालखंड तुम्ही समजून घ्या, 5000 इसवी सन पूर्व 5500 ते इसवी सन पूर्व 3500 हा कालखंड आहे. मी हे सांगतोय की सुरुवातीच्या कालखंडात त्यानं शेती, छोटेसे गावं वसवली असावीत, नंतर नंतरच्या कालखंडात त्याला तांब्याचा उपयोग करता आला. म्हणजे साधारणतः जसा तो सिंधू संस्कृतीच्या जवळजवळ पोहोचत असेल तो कालखंड, त्या कालखंडात त्याला तांब्याचा वापर योग्य पद्धतीने करता आला असावा असं आपण म्हणू शकतो. कसा वापर केला असेल जरा बघूया. पण तत्पूर्वी महत्वाची गोष्ट ही सांगायची तुम्हाला की मित्रांनो, महाराष्ट्र वनसेवा 2024 चे मॉक इंटरव्ह्यू आपण कंडक्ट करत आहोत.
जे कोणी विद्यार्थी महाराष्ट्र वनसेवेच्या मुलाखतीसाठी असणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी संपर्क करायचा आहे. 8767197763 या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं नाव नोंदवू शकता, हे लक्षात घ्या. आणि या मॉकचा तुम्हाला तुमच्या आयोगाच्या इंटरव्ह्यूमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. ओके, सो मित्रांनो, ताम्रपाषाण संस्कृतीच्या बाबतीत चर्चा करत असताना आपण हे म्हणू शकतो की या कालखंडामध्ये मानवाने कशा पद्धतीने विकास केला, या विकासाची प्रक्रिया जरा समजून घ्या. बघा, काही भांडे जे आहेत, मजबूत भांडे जे आहेत ते त्यानं तयार करायला सुरुवात केली होती. तुमच्या लक्षात येत असेल की या भांड्यावरती जे काही नक्षीकाम पाहायला मिळतं यावरून हे पण लक्षात येत असेल की माणूस आता अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या त्याच्या बेसिक गरजा त्यानं पूर्ण केलेल्या असाव्यात. बघा, या दरम्यानच्या कालखंडात म्हणजे नवपाषाण संस्कृती खूप जास्त डेव्हलप झाल्यानंतर काही ठिकाणी या कालखंडात म्हणजे बघा नवपाषाण कालखंडाच्या शेवटी धातू उपयोगाला, बघा धातूच्या उपयोगाला सुरुवात झाली, म्हणजेच तांब्याचा वापर सुरू झाला. काही ठिकाणी बघा, म्हणजे मी म्हणेल की इसवी सन पूर्व तसं जर बघितलं ताम्रपाषाण संस्कृतीचा जर कालखंड जर तुम्हाला मी सांगेल तर तुमच्या लक्षात येईल की साधारणतः इसवी सन पूर्व 3500 किंवा इसवी सन पूर्व 3000 हा जर कालखंड मी जर तुम्हाला सांगितला तर तुम्ही सहज रिलेट करू शकता की सिंधू संस्कृतीचा सुरुवातीचा कालखंड म्हणजेच ताम्रपाषाण कालखंड किंवा नवपाषाणचा शेवटचा कालखंड आहे. येते लक्षात? म्हणजे इथं आपल्याला लक्षात आलं की एका बाजूला जर काही ठिकाणी, कारण सिंधू संस्कृतीमध्ये कांस्य धातू वापरला जात होता, तर काही ठिकाणी तांब हा धातू वापरला जायचा, हे लक्षात ठेवा. एका ठिकाणी ब्रॉन्झ तर दुसऱ्या ठिकाणी कॉपर, असे धातू माणसाला वापरता येऊ लागले होते किंवा त्या धातूचा सुयोग्य उपयोग माणसाला करता आला होता, हे लक्षात घ्या. यामध्ये बघा, ताम्रपाषाण संस्कृतीची काही नावं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही बऱ्याच लोकांनी आहार संस्कृती हे नाव ऐकलं असेल, बरोबर? यामध्ये जर बघितलं तर गणेश्वर जोधपुरा या ठिकाणाच्या जवळच आहार संस्कृती आहे. ओके, त्याला ताम्रवती हे प्राचीन नाव आहे बरं का. आहार संस्कृतीला प्राचीन नाव कोणतं आहे? ताम्रवती. ओके, ताम्रवती हे आहार संस्कृतीचं प्राचीन नाव आहे. आता ही नावं आहेत म्हणजे ऍक्च्युली ते मॅपमध्ये जर व्यवस्थित बघितलं तर कळेल की तिथं आहार हे ठिकाण आहे आणि तिथे काही अशा पद्धतीचे पुरावे सापडले, म्हणजे तो नवपाषाण कालखंडाचा अतिशय प्रगत कालखंड तर होताच होता, परंतु त्या ठिकाणी माणसाच्या अशा काही साहित्यांना सापडण्यात आलं जिथं त्यानं तांब्याचा सुयोग्य उपयोग केला असावा असं आपण म्हणू शकतो नक्कीच. आणि तशा संस्कृती म्हणजे कुठे, तर आहार संस्कृती आहे. बघा, ही आहार संस्कृती बऱ्यापैकी बनास नदीच्या आसपास ही संस्कृती तुम्हाला पाहायला मिळू शकते. ओके, गिलुंड वगैरे हे जे काही पॉइंट आहेत, हे जे काही ठिकाण आहेत, हे सुद्धा आहार संस्कृतीमध्येच आपण कॅल्क्युलेट करू शकतो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. याच दरम्यानच्या कालखंडामध्ये कायथा आणि माळवा संस्कृती सुद्धा मध्य प्रदेशच्या आसपास डेव्हलप झालेली आहे. कायथा, माळवा, सावलदा अशा संस्कृती ज्या आहेत त्या निर्माण झाल्या होत्या.
मित्रांनो, जोर्वे संस्कृती महाराष्ट्रामधलं सगळ्यात मोठं लोकेशन, ताम्रपाषाण संस्कृतीच्या सगळ्यात मोठ्या साइट्स जर कुठे सापडल्या असतील तर त्या जोर्वे. मित्रांनो, जोर्वेच्या आसपास किंवा जोर्वे संस्कृतीच्या बाबतीत जर विचार केला तर जवळपास 200 साइट्स सापडलेले आहेत इतिहासकारांना. म्हणजे याचा अर्थ आपण म्हणू शकतो की महाराष्ट्राच्या या भागामध्ये, या भूमीवरती इसवी सन पूर्व 3500 किंवा 3000 या कालावधीमध्ये ताम्रपाषाण संस्कृती उदयास आली होती. आणि ही काय एका रात्रीत उदयास येत नसते. ही संस्कृती म्हणजे काय, तर इथल्या लोकांना तांब्याचा चांगला वापर करता आला बास. याचा अर्थ ही माणसं काही पाषाण युगात नव्हती का? होती. ही माणसं नवपाषाण कालखंडातूनच आहेत. म्हणजे महाराष्ट्राकडे सुद्धा नवपाषाण कालखंड होता, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. याच दरम्यानच्या कालखंडामध्ये सिंधू नदी घाटीमध्ये किंवा सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये एक नवीन संस्कृती, एक नवीन सिव्हिलायझेशन तयार झालं होतं आणि त्याला आपण सिंधू संस्कृती या नावाने ओळखतो. त्याचा अभ्यास आपण आपल्या पुढच्या सत्रामध्ये करणार आहोत, हे देखील लक्षात घ्या. सो मित्रांनो, आपण असं म्हणू शकतो की कायथा संस्कृती, आहार संस्कृती, माळवा संस्कृती, जोर्वे संस्कृती अशा वेगवेगळ्या संस्कृती या कालखंडामध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतात. ओके, तर तुम्हाला ही टाइमलाईन थोडीशी लक्षात घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये जोर्वे, नेवासा, दायमाबाद, चांदोली, सोनगाव, इनामगाव, प्रकाशे, नाशिक असे काही महत्वाचे ठिकाण आहेत आणि याच्यापेक्षा ते खूपही जास्त ठिकाण आहेत. कारण मी तुम्हाला म्हणलं की ताम्रपाषाण संस्कृतीच्या सगळ्यात मोठ्या साईट्स जर कुठे सापडल्या असतील तर महाराष्ट्रात आहेत. तर त्यातली ही काही ठराविक नावं तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. दायमाबाद या ठिकाणी तांब्यापासून, कांस्य धातूपासून तयार होणारी वस्तू सापडल्यात. म्हणजे तांब आणि कांस्य याचा अर्थ असा आहे की जो कांस्य धातू इंडस सिव्हिलायझेशनला वापरता येत होता, या लोकांना सुद्धा हा धातू वापरता येत होता असं आपण म्हणू शकतो. नेवासामध्ये काही मातीची भांडी सापडलेली आहेत, जी आपण म्हणूया की पक्क्या मातीची भांडी होती. म्हणजे ती भांडी बनवून त्याला भाजलं गेलं असावं आणि त्याच्या आजूबाजूनं तांब्यासारख्या धातूचा पावडरचा वलय लावला गेला असावा किंवा त्या बुकटीचा वलय लावला गेला असावा, जेणेकरून ते अतिशय कठीण आणि जास्त कालावधीसाठी टिकू शकतं. दुसरा अतिशय महत्वाचा मुद्दा म्हणजे ताम्रपाषाण कालखंडामध्ये ग्रामीण शेती जीवन वसवलं गेलं आणि ग्रामीण समाज रचना तयार झाली. आणि याच्यावरच मी तुम्हाला बोलणार आहे की आपल्याला जे आजच्या खरं तर आजच्या लेक्चरचा जो विषय आहे तो हाच आहे की नवपाषाण कालखंड असेल किंवा ताम्रपाषाण कालखंड असेल, या कालखंडाला तुम्ही मानवी विकासातली एक क्रांती म्हणू शकता का, असा क्वेश्चन आपल्याला हमखास कधी ना कधी आयोग विचारू शकतं आणि याच प्रश्नाची उकल आज आपल्याला करायची. प्रश्न काय जरा समजून घ्या. टाइमलाईन जर तुम्हाला कळाली असेल तर हा प्रश्न कळेल की ताम्रपाषाण व नवपाषाण कालखंडातील मानव विकास एक क्रांती आहे का, हे आपल्याला आता या ठिकाणी चर्चा करायची आहे. मित्रांनो, टाइमलाईन नुसार बघा, पाषाण कालखंडामध्ये आपण पाहिलं पूर्व किंवा आपण म्हणूया की पुरापाषाण कालखंड, त्यानंतरचा होता मध्यपाषाण कालखंड आणि त्यानंतरचा जो कालखंड होता तो होता नवपाषाण, जो आज आपण अभ्यासला. आणि याच दरम्यानच्या कालखंडामध्ये कुठे ना कुठेतरी ताम्रपाषाण कालखंड पण होता, राईट. आणि इथेच म्हणजे हा कालखंड संपत नाही तर इथं सिंधू संस्कृती सुरू होते. ही टाइमलाईन इतिहासातली टाइमलाईन तुम्हाला सगळ्यांना माहिती पाहिजे. अगदी बिगिनर्स, बऱ्याच लोकांना म्हणजे ज्यांचा अभ्यासही चांगला आहे त्यांना सुद्धा अशा टाइमलाईन व्यवस्थित सांगता येत नाही. आणि जास्त काही लक्षात ठेवू नका, यांचे इयर सणावळ्या कोणत्या परीक्षेने विचारल्यात रे की ताम्रपाषाण संस्कृती कोणत्या काळात होती, इसवी सन पूर्व, असं कधी विचारलंय? लक्षात घ्या, तुम्ही एक समजू शकता की एक साधारण अंदाजे आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की पाषाणमध्ये पहिला कालखंड पुरापाषाण, मध्यपाषाण, त्याच्यानंतर नवपाषाण आणि नवपाषाणमधूनच पुढे काही लोकांना तांब्याचा उपयोग करता आला, काही लोकांना कांस्य धातूचा उपयोग करता आला आणि ही संस्कृती पुढे जाऊन सिंधू संस्कृती, विशेष करून सिंधू घाटीमध्ये किंवा सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये वसवलेली संस्कृतीला सिंधू संस्कृती म्हणायचं. इतकं सोपं आहे ते, समजतंय? याचा अर्थ असा नाही की भारतात बाकीकडे कुठेही संस्कृतीच नव्हत्या किंवा कुठेही लोकजीवन नव्हतं, फक्त सिंधूमध्येच होतं त्या काळात. नाही, दक्षिणेकडे सुद्धा लोकजीवन होते. आता रिसेंटली दक्षिणेकडे काही साईट सापडल्यात, हे लक्षात घ्या. सो आपल्याला असं म्हणता येऊ शकतं की या कालखंडामध्ये आपण म्हणूया की मानवी जीवन जे आहे ते बऱ्यापैकी प्रगत बनलं होतं. आता आपण म्हणू शकतो की याला क्रांती म्हणावं का, आणि क्रांती म्हणावं तर का म्हणावं, या गोष्टीची उकल आपल्याला करायची. सगळ्यात पहिला मुद्दा आणि सगळ्यात एकदम ठळक मुद्दा, ही लोक जी भटकं आयुष्य जगत होते किंवा जंगलामध्ये जगत होते, ही लोक आता एक सिस्टमॅटिकली ग्रामीण जीवन जगायला सुरुवात करतायत. यांनी एक ग्रामीण कल्चर निर्माण केलेलं आहे, बरोबर ना? ग्रामीण जीवन त्यांनी निर्माण केलं. आजही या जीवनाचा वर्तमान भारतावर किंवा वर्तमान मानवी संस्कृतीवर खूप मोठा परिणाम आहे, खूप मोठा प्रभाव आहे, हे लक्षात ठेवायचं सगळं, राईट. दुसरी गोष्ट बघा, म्हणजे ग्रामीण एक वसाहती किंवा ग्रामीण जीवन ही माणसं या ठिकाणी जगायला सुरुवात करतायत. दुसरी मी गोष्ट सांगितली की या माणसांना शेतीचा शोध लागलाय, म्हणजे त्यांनी या ठिकाणी कृषी विकसित केलेली होती. लक्षात घ्या, कृषी विकास त्यांनी केलेला आहे. ओके, साहजिक आहे, कृषीमध्ये खूप आमूलाग्र बदल या कालखंडामध्ये माणसाने केले. स्वतःच्या कबिल्यापुरतं लागणारं धान्यही तो ठेवत असेल आणि अतिरिक्त धान्य तो दुसऱ्या कबिल्याला देत असेल, त्याच्या बदल्यात काही बेसिक वस्तू ज्या त्याच्याकडे नाही आहेत त्या तो घेत असेल. म्हणजे वस्तू विनिमयाचा व्यापार सुद्धा त्यानं केला होता. म्हणजे ही याच अर्थव्यवस्थेची सुरुवात नाहीये का हो?
तर आपण म्हणू शकतो की अर्थव्यवस्थेची सुरुवात सुद्धा माणसानं याच काळात केली. पाळीव प्राणी किंवा धान्य दुसऱ्या कबिलेला द्यायचं, त्याच्या बदल्यात आपल्याकडे जे कमी आहे ते तिकडनं घ्यायचं. हा जो वस्तू विनिमयाचा व्यापार आहे, बेसिक व्यापार जो आहे, तो माणसाने सुरुवातीला केला. आणि तुम्हाला तर माहिती आहे की त्याच्यानंतर इंडस सिव्हिलायझेशन मध्ये तर मी म्हणतो इंटरनॅशनल ट्रेड होत होता मेसोपोटेमियन कल्चर सोबत. येते लक्षात? सो अशा स्वरूपाने काही ठराविक मुद्दे जर आपण लक्षात घेतले तर याला क्रांती म्हणायला काहीच हरकत नाहीये. एक परिवार प्रणाली किंवा कुटुंब रचना सुद्धा या कालखंडामध्ये माणसाने तयार केली होती. बघा, छोटे छोटे कुटुंब माणसाचे तयार झाले होते आणि त्या अनुषंगाने स्वतःचं घर, स्वतःची शेती, स्वतःचे काही प्राणी. आलं लक्षात? ही जी काही सामूहिक भावना जी सुरुवातीला तयार झाली होती, मी तुम्हाला सांगितलं की मध्यपाषाण कालखंडाच्या नंतर नंतर माणसाला सामूहिक भावना निर्माण झाल्या आणि आता ह्या सामूहिक भावनांचा रूपांतर ह्या कौटुंबिक भावनेमध्ये माणसांना करून ठेवलं होतं. अशा पद्धतीनं माणूस जगू लागलेला आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके. आणि मग तुम्हाला मी जे सगळ्या संस्कृती सांगितल्या, आहार संस्कृती, कायथा संस्कृती, माळवा सावलदा संस्कृती असेल, त्यानंतर जोर्वे संस्कृती असेल, ह्या सगळ्या संस्कृतींमध्ये सुद्धा याच विकासाच्या क्रांतीचे पुरावे सापडलेले आहेत. विशेष म्हणजे धातूचा वापर करणे, धातूचा वापर सगळ्यात महत्वाची गोष्ट. मित्रांनो, मानव आतापर्यंत फक्त दगड आणि दगडापासून बनलेल्या वस्तूंचा वापर करू लागला होता, परंतु हा तो कालखंड आहे ज्या कालखंडात माणसाला सुयोग्य पद्धतीनं धातूचाही वापर करता आला. धातूच्या वापराने माणसाचं जीवन प्रचंड गतिमान झालेलं आहे, लक्षात घ्या. आता या दरम्यानच्या कालखंडामध्ये आपण म्हणू शकतो की अशा सगळ्या वेगवेगळ्या फीचर्सनं माणसाचं जीवन जे आहे ते कसं बनलं रे, स्थिर जीवन बनलं. एका स्थिर वसाहतीकडे, स्थिर जीवनाकडे हा माणूस मार्गक्रमण करू लागला होता, राईट. सो अशा पद्धतीनं जर मी हे सगळे फीचर जर लक्षात घेतले तर ताम्रपाषाण किंवा नवपाषाण कालखंडातील ही जी काही मानव विकास आहे हा सगळा मानव विकास एका मोठ्या कालखंडातील क्रांती म्हणलं तरी काही हरकत नाहीये. एक भटकं जीवन, एक जंगली जीवनातून माणूस आता एका व्यवस्थित ग्रामीण जीवनाकडे आलेला होता. माणसाने अंगावरती कपडे घालायला सुरुवात केली होती. लक्षात, माणसाच्या सामूहिक भावना आता खऱ्या अर्थाने कामामध्ये सुद्धा दिसायला लागल्या होत्या.
की पुरुष शिकारीला जाणार, महिला त्या घरांच्या भोवती कुठे ना कुठेतरी आपण म्हणूया की छोटी फार शेती करणार, पाळीव प्राणी सांभाळणार, अशा स्वरूपातली जी काही व्यवस्था आहे, लक्षात ना, हे जे काही क्रियाकल्प आहेत हे क्रियाकल्प या ठिकाणी वाटून दिले गेले होते. आणि अशा घटनांमुळे कुठेतरी आपण म्हणू शकतो की माणूस जो आहे, जसा आज माणूस जगतोय तशा अनुषंगाने त्यांनी जगायला सुरुवात केली असेल. आपली जगण्याची सुरुवात, आपल्या सिस्टीमची सुरुवात तुम्हाला नवपाषाण आणि ताम्रपाषाणमध्ये पण पाहायला मिळते. आणि त्याच्यानंतर आलेली सिंधू संस्कृती, तिनं तर जगाला एक सिव्हिलाइज्ड कल्चर दिलं. या संस्कृतीनं सांगितलं की एक नागरी जीवन आणि उत्तम नागरी जीवन कसं असलं पाहिजे. अशा पद्धतीनं मानवाच्या विकासाचा हा सगळा प्रवास आहे, हे लक्षात घ्या. ओके, सो मित्रांनो लक्षात घ्या की हिस्ट्री ऑप्शनलची तयारी करत असताना अशा जर बेसिक गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या तर आपोआप त्याच्यानंतरचे जे आयोगाचे उत्तर आहेत, जे ऑप्शनलला जे क्वेश्चन्स विचारले जातात ते समजतात सुद्धा इझिली आणि त्याच्यानंतर त्याची उत्तरं लिहिता सुद्धा आरामात येतात, हे लक्षात घ्या. ओके, सो लक्षात घ्या मित्रांनो की हिस्ट्री ऑप्शनलची जर बॅच तुम्हाला करायची असेल, मराठीमध्ये जर तुम्हाला ही बॅच कव्हर करायची असेल तर ही बॅच तुम्ही माझ्यासोबत करू शकता. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमात ही बॅच तुम्हाला करता येणार आहे. आणि यासाठी तुम्हाला कधी ऍडमिशन घ्यायचा हा एक विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो. मित्रांनो, ही बॅच चैन फॉर्मॅटमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही या बॅचमध्ये नक्कीच ऍडमिट होऊ शकता. ओके, आणि यासाठी तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा 9604572804 या नंबरला तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची एक सूचना मित्रांनो, खरं तर जर तुम्ही बघा, जर तुम्ही राज्यसेवा किंवा UPSC सारखी तयारी करत असाल आणि तुम्ही बिगिनर्स असाल तर ही सिरीज खरं तर तुमच्यासाठी आहे. मुळात या सिरीजला नावच पायाभरणी यासाठी दिलंय की याच्यामध्ये अगदी बेसिक बेसिक घटकापासून मी सांगणार आहे, ज्या ज्या अनुषंगाने तुम्ही तुमची पायाभरणी स्ट्रॉंग झाली पाहिजे. बेसिक मध्ये जर गडबड झाली तर वरती इमारत ढासळते बरं, आणि ते आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. येते लक्षात? मानवाने ज्या पद्धतीनं नवपाषाणकडून ताम्रपाषाण आणि तिथून सिंधू संस्कृतीकडे गेला होता, तसंच आपल्यालाही उत्तरोत्तर प्रगती करावी लागणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या की सिंधू संस्कृती जी कांस्ययुग म्हणून ओळखलं गेलं, त्या सिंधू संस्कृतीचे नेमके फीचर्स काय होते, त्यांची नगर रचना कशी होती, त्यांची शहर रचना, त्यांची घरांची रचना, खूप काही काही ऐकलं असेल तुम्ही या संदर्भात. या सगळ्या संदर्भातली उत्तरं आपण आपल्या पुढच्या सेशनमध्ये घेणार आहोत. सिंधू संस्कृती, जगाला सिव्हिलाइज्ड कल्चर देणारी संस्कृती.
ही संस्कृती इतकी मोठी होती, परंतु हिचा ऱ्हास कसा झाला हे अजूनही कळालेलं नाहीये. याच्याविषयी इतिहासकारांमध्ये मत मतांतर आहेत. या सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी जर जाणून घ्यायच्या असतील तर आपलं पुढचं लेक्चर पाहायला नक्की या, किंवा हे नक्की तुम्ही लेक्चर पाहायचं. आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही डाऊट्स असतील तर विचारा. सेशन आवडलं असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे सेशन तुम्ही शेअर करा आणि माझ्यासोबत राहा. उद्या आपण किंवा आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण सिंधू संस्कृतीचा अभ्यास करणार आहेत. Thank you so much.